नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की चौतीस साईज हाफ कटोरी ब्लाऊजचे टक्स कशा पद्धतीनं घ्यायचे. तर हा चौतीस साईजचा ब्लाऊज आहे, तर त्याच्यावरती आपण टक्स कशा पद्धतीनं घ्यायचं हे मी आज दाखवणार आहे. तर बघू शकता, इथून मी घेतलेला आहे साडेतीन इंचावरती, उंची मी टक्सची घेतलेली आहे सव्वा दोन इंच. हा टक्स मी घेतलेला आहे अडीच इंचावरती, ह्या दोन इंचामध्ये केलेला आहे. आणि इथून म्हणजे चार इंच मार्जिन सोडून इथून मी चार इंचावरती घेतलेला आहे आणि इथून ह्या दोन इंच मध्य करून एक इंच खाली घेतलेला आहे. तर बघू शकता ह्या पद्धतीनं मी हे टक्स आखून घेतलेले आहेत. हे तिन्ही आपले पाव पाव इंचावरती येणार, हा हा जो आहे ना हा एक इंचावरती येणार. तर आता आपण टक्स मारून घेऊयात. हा इकडचा आहे तो पाव इंचावरती घ्यायचा. हा पण आपला वरचा जो आहे ना मुंड्याच्या इथला तो पाव इंचावरती. हा पण टक्स आपला पाव इंचावरती येतो, म्हणजे पाव इंच त्याची रुंदी येते. तर हे बघू शकता, हे अशा पद्धतीने हे आपले टक्स झालेले. आता इकडच्या साईडचे आपण टक्स घेऊयात. आणि हा आपला एक इंचावरती येतो, मेन टक्स आहे हा एक इंचावरती येतो आपला. तर बघू शकता हे या पद्धतीने आपण हे टक्स घेऊन झालेले आहे. तर आता आपण ह्याला योगपट्टी जोडून घेऊयात. तर आता ही अस्तरचं हे जोडून घेऊयात.
तर आता जे आपण योगपट्टी जोडून घेतलेली आहे ना ती पूर्ण उलटून घेऊयात. कशा पद्धतीने आपले टक्स झाले बघूयात. तर हे बघू शकता, हे अशा पद्धतीने आपले टक्स आलेले आहेत. योगपट्टी पण व्यवस्थित जोडल्या गेलेली आहे. तर आता आपण ह्या साईडची पण योगपट्टी जोडून घेऊयात. तर हे बघू शकता, दोन्ही पण असे छान पप आलेले आहेत. दोन्ही पण साईडचे योगपट्ट्या जोडून घेतलेल्या आहेत. ह्याला नंतर तुम्ही हुकलूक पट्टी पण जोडू शकता. तर अशा पद्धतीने चौतीस साईज हाफ कटोरी ब्लाऊजचे टक्स कशा पद्धतीने घ्यायचं हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर मैत्रिणींनो, ही पद्धत तुम्हाला कशी वाटली, सोपी वाटली की नाही नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.